आपण आलेलो आहे आता शहाबादचा किल्ला पाहण्यासाठी. तालुका शहाबाद, गाव शहाबाद व जिल्हा कलबुर्गी व राज्य कर्नाटका. हे पाहू शकतो, हा आहे शहाबादचा किल्ला.
किल्ल्याचे दरवाजे पूर्णतः बंद केले आहेत. बाहेरून आपण पाहू शकतो. आता पूर्ण पाठीमागून पाहू आपण जाऊन.
शहाबाद किल्ला हा आपणाला सध्या आतून पाहता येत नाही, परंतु चारी बाजूने बाहेरून याचे दर्शन घेता येते. सुंदर किल्ला आहे, छोटेखानी किल्ला आहे. याचे बुरुज आजही चांगल्या सुस्थितीत आहेत. गडाचे बाहेरून दर्शन घेताना गडाची भव्यता लक्षात येते, परंतु आतमध्ये जाण्यासाठी आपणाला परवानगी नाही. फक्त आपण बाहेरून दर्शन घेऊ शकतो. असा हा भव्यदिव्य किल्ला आहे, पण दुर्दैव की आत जाता येत नाही. ठीक आहे, काही हरकत नाही, परंतु आपण बाहेरून का होईना गडाचे दर्शन घेतले. व आपण चित्तापूर या गावापासून जवळ आहे. चित्तापूरमध्ये एक किल्ला आहे. तसेच चित्तापूरपासून 2 किलोमीटर लांब नागावी हे गाव आहे, त्याही ठिकाणी किल्ला आहे. व दंडोती या ठिकाणी एक किल्ला आहे, मालखेडचा किल्ला आहे, सेडमचा किल्ला आहे. असे आपण एका दिवसामध्ये हे सर्व किल्ले पाहू शकतो. तसेच जवळच तोंडशीन हल्ली हे गाव आहे, त्याही ठिकाणी एक भुईकोट किल्ला आहे, तोही आपण पाहू शकतो. एका दिवसामध्ये आपण हे सर्व 8 ते 10 किल्ले व्यवस्थित पाहू शकतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.